तुम्हाला पण वाटतं का, आपण पण बिग बॉस मराठीच्या घरात जाऊ शकतो? पण खरंच Bigg Boss Marathi 6मध्ये कोण जातं, कसं जातं, ऑडिशन खरंच असतात का? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खोटी आशा नाही तर खरी रियालिटी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेल तुमचं नाव कधीच अप्लाय करू नये की तयारी सुरू करावी. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा आणि असे रिअल मराठी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा. बिग बॉस हा फक्त शो नाही, तो TRPचा खेळ आहे. बिग बॉसला चांगला माणूस नको असतो, इंटरेस्टिंग माणूस हवा असतो, जो बोलेल, वाद घालेल, रडेल, भांडेल आणि लोकांना स्क्रीनला चिकटवून ठेवेल. टॅलेंटपेक्षा पर्सनॅलिटी, ट्रूथपेक्षा ड्रामा, शांतपणा, रिॲक्शन. चला थेट सांगतो, बिग बॉसमध्ये 90% लोक हे आधीच ओळखीचे असतात. येणारे लोक TV actors, Marathi serial faces, singers, dancers, social media influencers, stand-up comedians, controversial personalities. पण हो, नॉर्मल माणूस पण जाऊ शकतो जर तो खूप वेगळा असेल तर. Strong opinion, emotional struggle, village background, bold बोलणं. ऑडिशन खरंच असतं का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ऑडिशन असतं का? उत्तर आहे हो, पण सगळ्यांसाठी नाही. रियालिटी: ओपन ऑडिशन क्वचित. कास्टिंग टीम डिरेक्ट कॉन्टॅक्ट करते. सोशल मीडिया प्रोफाईल्स चेक होतात. वॉर्निंग: कोणी पैसे मागितले तर तो 100% फसवणूक आहे. कास्टिंग टीम काय बघते? कास्टिंग टीम पाहते तुमचं बोलणं, तुमची बॉडी लँग्वेज, तुमचा राग, तुमचं रडणं, तुमची स्टोरी. तुम्ही किती चांगले आहात हे नाही, तुम्ही किती इंटरेस्टिंग आहात हे बघितलं जातं. शांत, गोंधळ न घालणारा, मत मांडणारा, स्टँड घेणारा. सोशल मीडिया किती महत्त्वाचा आहे आजच्या काळात? Instagram is equal to audition, YouTube is equal to resume. काय हवं? MarathiContent, opinion videos, reels, shorts, engagement, comments, shares. Followers कमी असले तरी चालतील, पण लोक बोलत असले पाहिजेत. तुम्ही तयारी कशी करावी? 90 डेज ॲक्शन प्लॅन, रोज एक शॉर्ट व्हिडिओ, रियालिटी शोवर मत, कॅमेरा कॉन्फिडन्स. आज नाही तर उद्या, पण तुमचं नाव कास्टिंग टीमपर्यंत पोहोचतं. बिग बॉस सगळ्यांसाठी नाही, पण कोणासाठीही होऊ शकतो जर तो स्वतःला तयार करेल तर. स्वप्न बघण्यात काहीच चुकीचं नाही, पण तयारी न करता स्वप्न बघणं धोकादायक आहे. तुम्हाला बिग बॉसमध्ये जायचं आहे का? कॉमेंटमध्ये येस किंवा नो लिहा. व्हिडिओला.